अरे वा, ह्या सुंदर आरीवर्कमुळे माझ्या आरीवर्कचे 4-5 हजार रुपये तर वाचले.
काम एकदम छान आहे साडीचं, काहीतरी वेगळी डिझाईन आहे.
यामध्ये सर्व असे डिझाईन्स आहेत जे की खूप सुंदर दिसतात.
आणि
वाव, शेलाई, हे दुकान आहे की गोडाऊन? लग्नाचा सीझन सुरू होत आहे आणि ह्या लग्नाच्या सीझन मध्ये लग्न बस्ता बांधायचा कुठे ह्यामध्ये सर्वांची धांदळ उडते. मग लोक दिसेल त्या दुकानात शिरतात. मग हवी तशी व्हरायटी, अफोर्डेबल प्राइस आणि उत्तम सर्व्हिस मिळेलच असं नाही. मग लग्न बस्ता मनासारखा होत नाही. मग या सर्वामध्ये आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे शहराच्या उंच उंच भिंती आड दडलेले हिडन जेम्स. तिथं स्वस्तात स्वस्त आणि मस्तात मस्त साड्या आपल्याला मिळतात, पण हे आपल्याला माहितीच नाही. मीही असेच साड्यांच्या शोधात असताना मलाही एक हिडन जेम सापडला. चला तर भेट देऊयात चाटे गल्लीतील लक्ष्मीनारायण रोड येथील लाहोटी सारीजला. तर आज जाऊन पाहूयात.
Hello ma'am.
Hello, माझ्या मैत्रिणीचा लग्न बस्ता इथे बांधला होता. तिच्या साड्या खूप सुंदर होत्या आणि मला त्या फार आवडल्या. तिने सांगितले तर खूप छान व्हरायटीज आहेत, तर तुम्ही दाखवाल मला?
अगदी योग्य ठिकाणी तुम्ही आलात, कारण आमच्या इथं लग्न बस्त्यासाठी लग्नाच्या स्पेशल साड्यांच्या व्हरायटी आहेत. चला मॅम, तुम्हाला मी स्पेशल व्हरायटी आमच्या दाखवते.
नवरीसाठी लागणारा शालू दाखवा.
मॅम, आमच्याकडे ही सुंदर अशी पारंपरिक रंगामध्ये राणी रंगाची ही साडी आहे. अगदी बघू शकता की संपूर्ण वेलींनी भरलेली, स्टोननी भरलेली, अगदी पदर देखील खूपच असा सुंदर आहे या साडीचा.
वर्क तर फार छान आहेत, पण या स्टोन्स काळे तर पडणार नाहीत ना?
मॅम, अजिबात काळजी करू नका. हे जे स्टोन्स आहेत सिरोस्की वर्क केलेले स्टोन आहेत, ते अजिबात काळे पडत नाही.
साडी फार सुंदर आहे, पण मला असा डाऊट आहे, ही जड तर नाही होणार?
नाही मॅम, अगदी लाईट वेट अशी ही साडी आहे. तुम्ही बघू शकता की पदर संपूर्ण भरलेला आहे आणि त्याबरोबरच पदराला सुद्धा इथं गोंडे दिलेले आहेत मॅम. त्यामुळे ही साडी इतकी जरी तुम्हाला वर्क वाटली तरी खूप हलकी आणि दिवसभर तुम्ही कार्यक्रमामध्ये वापरू शकता. या साडीची आणखीन एक विशेषता म्हणजे मॅम, या साडी बरोबर मिळणार आहे संपूर्ण आरी वर्क केलेला ब्लाऊज. अगदी भरलेला वधूसाठीचा हा ब्लाऊज खूप सुंदर आहे आणि आरी वर्कचा वर्क केलेलं देखील आहे.
अरे वा, ह्या सुंदर आरीवर्कमुळे माझ्या आरीवर्कचे 4-5 हजार रुपये तर वाचले. डिझाईन तर फार सुंदर आहे. ह्या वेलीच्या पॅटर्न मध्ये मला आणखी रंग दाखवा.
यामध्ये पारंपरिक असा चिंतामणी रंग आणि वेलीची डिझाईन ही अगदी वेगळी आहे. यात देखील स्वारोवस्की वर्क केलेलं आहे आणि संपूर्ण पदर आपण पाहू शकता गोल्डन शेड मध्ये अगदी भरलेला आहे. त्याबरोबरच या साडीला जरदोसी वर्क केलेला सुंदर असा ब्लाऊज देखील आहे. यात आणखीन एक ट्रेंडिंग रंग म्हणजे मॅजेंटा.
ब्राईडसाठी आणखी काही व्हरायटी दाखवाल?
नेक्स्ट साडी आहे साऊथ इंडियन टिश्यू साडी. संपूर्ण साडी भरलेली असून यावर संपूर्ण स्वारोवस्की वर्क केलेलं आहे. त्याबरोबर साडीमध्ये मीना काम देखील केलेलं आहे. अशी ही सुंदर साडी मॅम तुमच्यावर अगदी खुलूनच दिसेल.
वा, हे अगदी नवीनच आहे.
हो,
अगदी लाईट वेट आणि सुंदर अशी साडी आहे. याचा ब्लाऊज कसा आहे?
याचा ब्लाऊज जो आहे ना अगदी सिंपल पण भरीव देखील असा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हे लोक टिश्यू साडीला स्पेशली बाहेरून आरी वर्क करून घेतात, पण ही साडी एवढी सुंदर आणि भरीव साडीचा ब्लाऊज असल्यामुळे या साडीला आरी वर्क करण्याची अजिबातच गरज नाहीये.
मला यामध्ये आणखी रंग दाखवा.
यामध्ये संपूर्ण गोल्डन टिश्यू अशी साडी आहे. संपूर्ण स्वारोवस्की वर्कनी भरलेला याचा पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट असा याचा पदर आहे. अगदी सुंदर अशी साडी स्वारोवस्की वर्क सोबत सुद्धा याच्यामध्ये मीनाकाम देखील केलेलं आहे. मध्ये देखील तुम्ही बघू शकता ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. या सगळ्या साड्यांपेक्षा अगदी आगळी वेगळी युनिक अशी साडी आता मी तुम्हाला दाखवते. बघू शकता की ही ब्रायडल साडी म्हणून अगदी उठून दिसेल. सुंदर अशी ही साडी आहे. पूर्ण भरीव ब्रॉकेटची साडी असून त्यावर गोल्डन, व्हाईट, रेड, ग्रीन अशा वेगवेगळ्या स्टोनचं वर्क देखील आहे. आणि पदर पण बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा भरीव पदर आहे आणि लग्नामध्ये नवरी या साडीमध्ये अगदी उठूनच दिसेल. त्याबरोबर या साडीचा ब्लाऊज देखील संपूर्ण भरलेला आहे. या ब्लाऊजला तुम्ही बघू शकता की वर्क करण्याची अजिबात गरज नाही. सुंदर असा हा ब्लाऊज आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, त्यावर देखील स्टोन वर्क केलेले. ही सुंदर साडी खूपच जबरदस्त आहे. इथं पण तुम्ही बघू शकता की स्टोनचं वर्क आहे आणि ही सुद्धा बाहेरना इथे अगदी उठून असा हा ब्लाऊज तुम्हाला दिसेल.
वाव, खूप सुंदर साडी आहे. मी आतापर्यंत पाहिलेल्या सर्व ब्रायडल कलेक्शन मध्ये ही अगदी युनिक साडी आहे.
या साडीसोबत आणखीन एक सरप्राईज आहे, तो म्हणजे हा सुंदर असा शेला.
वाव, शेला ही म्हणजे माझ्या पैशांसोबत माझ्या वेळेचीही बचत झाली आणि साडीसोबत मॅचिंग शेला भेटणं म्हणजे अवघड काम आहे पहा. मला ही साडी फार आवडली आणि मी ही नक्कीच ट्राय करून पाहणार आहे.
दीपाली, मला आता पैठणी पाहायचा.
पैठणीचे तर भरपूर व्हरायटी आमच्याकडे आहेत. चल तर मग तुम्हाला दाखवते.
दादा, शालू तर पाहिला, पण प्रत्येक नवरीची इच्छा असते ना कमीत कमी एक तरी पैठणी असावीच. पैठणीमध्ये काही व्हरायटी असेल तर दाखवा.
आता बघा पैठणीमध्ये असे खूप काय असं कसं पैठणी म्हटलं की आपलं पारंपरिक साडी झाले, जे लग्नामध्ये कसं ते नवरीला लागतेच, एक नवरीची इच्छा असते की मला पाहिजेच म्हणून. आता माझ्याकडे बघा जे व्हरायटी आहे तुम्हाला दाखवतो. हे आहे मोराची पैठणी, ठीक आहे, मोराची कडियाल पैठणी. आणि यामध्ये ऑल ओव्हर मोराचा बुट्टा येत आहे, असं कॉन्ट्रास्ट असं छान मोराचा पदर येत आहे. आणि यामध्ये पूर्ण साडी भरीव आहे, एकदम सोबर काम आहे. आणि खूप याच्यामध्ये जे कलर शेड येतात ना ते एकदम असे स्टँडर्ड कलर शेड येतात की जे नेसणार आहे गोरा सावळा ज्याचा कुठले काही रंग आहे नवरीचा त्याला सूट होऊन या टाईपमध्ये सगळे कॉम्बिनेशन येतात. त्याचं तुम्ही असं भर पदर बघू शकता, पूर्ण एकदम खूप छान काम आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ब्लाऊज येतं ते पण पूर्ण असं प्लेन येतं. ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही पाहिजे तर असं आरी वर्क पण करून घेऊ शकता. तर आता समोरची नवरीची इच्छा आहे की त्याला काय करायचं, त्याला प्लेनच ठेवायचं आहे का त्याला आरी वर्क करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये पण बघा हे महाराणी पैठणी, ह्याचं पण काम खूप छान आहे, कॉन्ट्रास्ट खूप भारी आलेला आहे. हे बघा ऑल ओव्हर खूप छान असा बुट्टा केलेला आहे त्यामध्ये. आणि ह्याचं पदर पण असं भरीव आहे, पण ह्याचं जे पदर आहे ना यावेळी जरासं नवीन टाईपमध्ये आलेलं आहे. हे बघा ह्याचं कॉन्ट्रास्ट पण तुम्ही बघू शकता, एकदम नवीन कॉम्बिनेशन आहे, तुम्ही दुसऱ्याच्या असं अंगावर पण पाहिलं नसेल. एक पुढे हे बघा चंद्रकोर पैठणी, आता तर सध्या खूप असं रनिंग कॉन्सेप्ट आहे चंद्रकोर पैठणी म्हटलं की एकदम प्युअर चंद्रकोर पैठणी, प्युअर रेशम आहे. आणि हे जी काठ पण असं खूप असं कॉम्बिनेशन असं दिलेलं आहे काठाचं की साडीला ऍक्च्युली उठून दिसायला पाहिजे. आणि याची कापडाची ग्लेझिंग अशी आहे की हे कुठल्याही रंगाला सुंदर दिसते, नेसणारा गोरा असू द्या सावळा असू द्या.
कोणत्याही रंगाला सूट होत आहे कलर कॉम्बिनेशन. हे बघा, आणि तुम्हाला देखील नक्की सूट होईल. <laughs> ह्याच्यामध्ये बघा तुम्ही चंद्रकोर बघू शकता, असं खूप सोबर बुट्टा दिलाय. ब्लाऊज पूर्ण प्लेन आहे. एक जी नवरीची इच्छा असती ते एक अशामध्ये असतं, चंद्रकोर वगैरे असं मोराचा. तर कसं आहे हे पण एक आपलं ट्रेडिशन सोबत जात आहे. म्हणजे पैठणी कसा कॉन्सेप्ट आहे ते कधी पण टिपिकल होत नाही, ठीक आहे. आणि एक आता तर मार्केटमध्ये एक अजून एक फेमस म्हणजे पैठणीची एक आहे कलांजली पैठणी जी आपण म्हणतोय, ठीक आहे. हे बघा, ह्याचा बुट्टा काम असं सगळं खूप सोबर आहे, एकदम प्रॉपर हँडलूम मध्ये आहे, हँडमेड साडी आहे. आणि ह्याच्यामध्ये काम असं खूप बारीक काम असतं, ज्याच्यामुळे साडीचं एकदम धागा फिनिशिंग सगळं एकदम खूप भारी आणि खूप छान काम असतं यामध्ये. आणि एक धागा तो धागा फिनिशिंग असते. हे तुम्ही बघू शकताय, ह्याला कलांजली बुट्टा म्हणतात, या बुट्टाला कलांजली बुट्टा म्हणतात. आणि असं पूर्ण असं भरीव पदर आहे.
याचा रंग फार उठावदार आहे आणि याची डिझाईन आणि काठही फार सोबर आहेत. पण दादा, आपल्याकडे आरीवर्कच्या पैठणी आहेत का?
हो आहेत ना, आपल्याकडे आर्यवर्क पण ऍक्च्युली स्पेशली आलेलं आहे. एक हे बघा, म्हणजे हे पूर्ण पैठणी ऍक्च्युली अशी आहे, आतमध्ये एकदम बारीक काम आहे, बारीक असं बुट्टा आहे, ठीक आहे. एकदम भरीव साडी आहे आणि त्यावरती असं पूर्ण आर्यवर्कचं ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता साडीवरती पूर्ण फोकस आहे की एकदम ह्याच्यामध्ये कुठं पण असं हे नाही की बाबा आपल्याला कशावरती तर बुट्टावरती नजर जात नाहीये, पदरावरती नजर जात नाहीये, काठावरती नजर जात, तसं नाहीये. पूर्ण साडी पूर्णच ऍक्च्युली पूर्ण साडीवरती लक्ष जात आहे. आणि यामध्ये तुम्ही ब्लाऊज बघा, केवढा सुंदर ब्लाऊज आहे. हे बघा एकदम बघा हाताची स्लीव्ह एकदम खूप काम छान दिलं आहे.
सुंदर.
पूर्ण हे पण हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क आहे. आणि याच ब्लाऊजला बाहेर जर कोणी बनवून घेतं तर 5 ते 5,500 रुपये जातात आरामात. हे बघा ह्याच्यामध्ये हे फ्रंट आलेलं आहे, ह्याच्यामध्ये बॅक सुद्धा असं दिलेलं आहे. म्हणजे काम खूप असं छान केलेलं आहे यामध्ये. आणि हे साडी तुम्ही म्हणजे कसं आहे, फक्त ब्लाऊजच्या किंमतमध्ये साडी आणि विथ ब्लाऊज तुम्हाला साडी मिळून जात आहे. एकदम म्हणजे 5,000 मध्ये साडी विथ ब्लाऊज, म्हणजे एवढं स्वस्त किंमत मार्केटमध्ये मिळत नाही कुठं पण.
ही साडी घेतल्यानंतर माझ्या आरीवर्कचे ब्लाऊजचे पैसे म्हणजे बचत झाली.
बचत झाली म्हणजे तुम्हाला ब्लाऊजच्या रेंजमध्ये साडी पण मिळून गेली चांगली, ते पण प्युअर सिल्कवाली, असं साधी नाहीये. आपण कसं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, सगळं आपलं स्वतःच आहे. आणखीन एक बघा, हे पण एक स्पेशल पैठणी आहे, हे आपली कस्टमाइज पैठणी आहे. ह्याच्यामध्ये आरीवर्क ब्लाऊज येतं, असं कमरपट्टा येतं एकदम चांगलं. आणि ही साडी येते पूर्ण अशी.
म्हणजे असं बघताना नेसताना असं साडी खूप असं भारी वाटतं. नवीन टाईपची एकदम चांगली कस्टमाइज पैठणी. हे बघा, हे पूर्ण म्हणजे हे पण नेसल्यावर तुम्हाला असं खूप चांगला आणि भारी लुक येणार. ह्याच्यामध्ये पण बघा असं मीनाचं चांगलं काम दिलंय पूर्ण, असं ह्याच्यामध्ये पण बारीक सरोस्कीचं काम दिलंय. आणि ह्याचं पदर तुम्ही बघू शकता, एकदम युनिक आणि नवीन टाईपचा पदर आहे. मग मॅडम तुम्हाला ह्या पैठणीमधलं, आपली कस्टमाइज पैठणीमधलं तुम्हाला असं काय काय छान आवडलं मला सांगा.
मला सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे यात डिझाईन मध्ये असलेले रंग, खूप सुरेख रंग आहेत. त्याचसोबत हा भरजरी तसा ब्लाऊज पीस, यामध्ये सर्व असे डिझाईन्स आहेत जे की खूप सुंदर दिसतात.
मग ह्याची बॅकची डिझाईन पण ऍक्च्युली खूप सोबर आणि सुंदर दिलेली आहे.
त्याचसोबत असलेला हा कमरपट्टा
हा, जे मोस्टली साड्यासोबत येत नाही पण ऍक्च्युली ह्याच्यासोबत आपण दिलेलं आहे.
खूप छान दिसतोय हा. दादा, मला ही साडी फार आवडली, मला ही ट्राय करायची.
हो नक्की, 100%.
आणि यासोबत ही कलांजली साडी देखील.
आता मी तुम्हाला दाखवणार थोडेसे वेगळ्या पैठण्या सोडून काहीतरी जरा वेगळं डिफरंट पॅटर्न आहे. हे बघा, हे पूर्ण हँडलूम हँडमेड साडी आहे, स्पेशली प्युअर सिल्कमध्ये. ह्याचं पदर डिझाईन काम सगळं तुम्ही बघू शकता.
पूर्ण ऑल ओव्हर भरीव साडी आहे आणि ह्याच्यामध्ये जे कलर शेड कॉन्ट्रास्ट वगैरे दिलेत ते खूप युनिक आहे. असं एकदम अनकॉमन पॅटर्न आहे, कॉमन ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे.
वाव, याचा रंग फार सुंदर आहे. प्युअर सिल्क आहे,
एकदम प्युअर सिल्क आहे, हँडलूम हँडमेड साडी आहे आणि ह्याच्यामध्ये खूप असे वेगवेगळे डिझाईन येतात.
सुंदर डिझाईन्स आहेत. यामध्ये आणखी काही डिझाईन्स असतील तर दाखवा.
डिझाईन भरपूर आहे आणि प्रकार एकदम खूप वेगळा आहे. एकदम हे बघा, एक असं म्हणजे जास्त जर कोणाला भरीव नको असेल तर त्यामध्ये पण एक तुमच्यासाठी ऑप्शन आहे. आणि हे साडी तुम्ही हळदीसाठी पण वापरू शकता लग्नामध्ये. असं याचं कलर कॉम्बिनेशन ॲक्च्युली खूप छान आहे आणि सोबर आहे. हे बघा तुम्ही. आणि एक हळदीसाठी पण खूप असं थोडंसं कसं कॉमन सोडून जर असं वेगळं अनकॉमन काहीतरी लागत असतं नवरीसाठी, तर हे तुम्ही एक प्रेफर करू शकता.
अच्छा, असं आहे. मग माझ्या हळदीसाठी मी ही ट्राय नक्की करून पाहणार.
मी तुम्हाला चांगलं सजेस्ट करतोय की हे साडी तुम्ही नक्की घ्या, ट्राय काय करता घ्याच म्हणतो मी तर तुम्हाला. ठीक आहे, ही एक साडी तुमच्यासाठी ठेवतो. आणि त्यामध्ये आणखीन असे खूप डिझाईन्स आहे, ते पण तुम्ही बघा. ह्याला ॲक्च्युली कसं आहे, तुम्ही कांजीवरम पॅटर्न ऐकलं असेल, हां, त्याच कांजीवरम पॅटर्नमध्ये ॲक्च्युली वेगळे वेगळे डिझाईन आहे. असं खूप छान छान काम आहे. एक हे तुम्ही बघू शकता राधाकृष्ण डिझाईनमध्ये स्पेशल आता नवीन निघाली आहे. हे पण कांजीवरम एकदम छान काम आहे ह्याच्यामध्ये, खूप सुंदर सोबर बुट्टा आहे, एकदम नवीन काम आहे. आणि पदरामध्ये पण एकदम वेगळं, एकदम कुठे पण असं रेग्युलर काम नाही आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही आणखीन असं डिझाईन कलर शेड बघू शकता. बघा काहीतरी वेगळं, थोडंसं पटोला टाईप डिझाईन आहे कांजीवरममध्ये, एकदम ब्रॉड बॉर्डरमध्ये. कसं लोकांची डिमांड असते काहीतरी आपल्याला डिफरंट पाहिजे, प्रकार तेच पाहिजे पण काहीतरी त्याच प्रकारमध्ये डिफरंट पाहिजे.
हो,
लोक आधीची कांजीवरम नेसून कंटाळलेत, हे सगळं हँडलूम हँडमेड कांजीवरम आहेत,
याचे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत.
डिफरंट दिले तर लोक आता कसं टिपिकल कलर कॉम्बिनेशन नेसून नेसून कंटाळलेत, त्यामध्ये लोकांना काहीतरी असं डिफरंट पाहिजेच पाहिजे.
नक्कीच.
आणि ही आपली स्पेशल पटोला इकत साडी, लाईट वेट असं अंगाला एकदम कम्फर्टेबल राहणारी साडी आहे. ज्या लोकांना वजन झेपत नाही, ज्यांना वजन नको हवं आहे साडीमध्ये, त्यांच्यासाठी एकदम खूप छान साडी आहे. ऑलमोस्ट वेटलेस साडी, म्हणजे नाच्या बरोबर वजन अंगावर नेसल्यावर वाटणारच नाही की याच्यामध्ये वजन आहे काय. एकदम खूप लाईट वेट आहे. तुम्ही असं हातात घेऊन असं साडीची फील बघू शकता, खूप छान फील आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये डिझाईन वेगवेगळे येतात, कलर वेगवेगळे येतात, असं खूप असं प्रत्येक पिसाची वेगळी असं ओळख आहे. तुम्ही बघू शकता
दादा, नवरीसाठी तर साड्या दाखवल्या, आता नवरीच्या मामीसाठी, काकीसाठी, आईसाठी, बहिणींसाठी साड्या आहेत.
आहेत ना, त्यांच्यासाठी एकदम मिडल रेंजमध्ये एकदम 1500 ते 3500च्या रेंजमध्ये भरपूर असे साड्या जे तुम्हाला दाखवल्या दाखवल्या आवडणार. हे बघा सॉफ्ट टिश्यू साडी, त्यामध्ये ब्रॉड बॉर्डर, एकदम छान आणि सुंदर काम तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये कलर शेड सगळे भारी भारी आहे प्रत्येकामध्ये. एक हे बघा हे सॉफ्ट सिल्कमध्ये, ह्याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन असे खूप चांगले इंग्लिश कलर शेडमध्ये दिलेले आहेत. एकदम म्हणजे कसं आहे, गोऱ्या सावळ्या कुठल्या रंगाला हे पण असं बुट्टा आणि काम कलर हे सूट करतील. एक हे बघा तुम्ही, हे सेल्फमध्ये सेल्फ कांजीवरम, एकदम छान काम आहे, पोस्टर पीस आहे आणि हे पण तुम्हाला एकदम रिजनेबल रेंजमध्ये मिळून जाईल. हे बघा, कॉपर टिश्यू कॉन्ट्रास्ट बॉर्डर, एकदम स्पेशल स्टँडर्ड शेड्स मध्ये साड्या आहे पण हे बघू शकता तुम्ही, ह्याचं पण काम खूप सुंदर. तुम्ही मला बघून सांगा तुम्हाला याच्यामध्ये युनिक साडी कुठले कुठले वाटतात.
मला तर सर्वच युनिक वाटतात. हा रंगही छान आहे, हा रंगही छान आहे. याची डिझाईन किती सुबक आहे,
एक हे बघा, धर्मावरमची डिझाईन मध्ये एकदम सुंदर छान काम मध्ये एक हे तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये असे लगभग 20 कलर आलेले आहेत या पॅटर्न मध्ये. माझ्याकडे अशी भरपूर अशी व्हरायटी आहे. एक ऑप्शन तुम्हाला एक मी दाखवलंय, ह्याच्यामध्ये पण असं खूप नवीन नवीन रंग आहे. हे तुम्ही कलर पण बघता, हे पण खूप नवीन कलर आहे. दुसरे बायकांच्या अंगावरती तुम्ही असं कलर बघितलं पण नसेल. ह्याचं काम पण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे आणि एकदम लाईट वेट आणि अंगाला एकदम कम्फर्टेबल बसणारी साडी आहे. ह्याचा पदर वगैरे बघू शकताय, खूप वेगळं आहे. आणि ह्या साड्यामध्ये पण तुम्ही असं आरी वर्कचं ब्लाऊज सुद्धा करू शकता आहे. प्रत्येक साडीचे डिझाईन कलर एकदम डिफरंट आहे, असं टिपिकल काहीच त्यामध्ये वाटणार नाहीये. एक हे बघा, भागलपुरी सिल्कमध्ये, ह्याचं पण काम खूप छान आहे, विथ गोंडे, फॅन्सी पल्लू, फॅन्सी काम, म्हणजे काठपदर पण असं वाटतं आणि थोडं फॅन्सी पण वाटतं. या साडीबद्दल पण तुमचा काय विचार आहे मला सांगा थोडंसं. कसं काहीतरी एकदम डिफरंट लुक आहे साडीमध्ये.
सुंदर आणि लाईट वेट आहे, इझी टू कॅरी, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ओकेजन मध्ये घालता यावी अशी साड्या आहेत.
आणि हे एक बघा, पानाची डिझाईन मध्ये काहीतरी आणखीन हे पण वेगळी डिझाईन आहे. ह्याला आपण म्हणतो सॉफ्ट कंची.
सॉफ्ट कंची.
हो, साडी सॉफ्ट आहे, एकदम लाईट वेट आहे आणि एकदम डिफरंट लुक आहे. म्हणजे तुम्ही साड्या नेसताना साड्याच्या वरती एक मोराची डिझाईन कुठं ना कुठं कंपल्सरी असतीच प्रत्येक साडीमध्ये. तुम्ही बघता काठापदर साड्यामध्ये पदराला असणार नाही तर बॉर्डरला असणार.
हो,
या साडीमध्ये कुठंच मोर नाहीये, म्हणजे ट्रेडिशनल पण कॉन्सेप्ट होतोय आणि त्यामध्ये तुम्हाला कसं सारखं सारखं टिपिकल डिझाईन पण असं बघायला मिळत नाही, काहीतरी वेगळं मिळणार. हे बघा, पदर बघू शकता, एकदम वेगळा आहे, डिझाईन पण असं खूप सुंदर आणि छान आहे, सोबर. आणि हे पण प्रकार बघा, South Indian soft silk, all over design भरलेली आहे साडीमध्ये, ठीक आहे. आणि हिचं जे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे ते पण खूप छान आहे. लेमन आणि पोपटी मिक्स कलर शेड आहे आतलं, आणि जे काठाचं कॉम्बिनेशन आहे ते पण जरा मोरपंखी शेडमध्ये आहे. म्हणजे याचं जे कॉम्बिनेशन ते खूप उठावदार वाटतं. हे बघा तुम्ही साडी, काम एकदम छान आहे साडीचं. आणि ह्याच्यामध्ये पण टिपिकल डिझाईन नाही, काहीतरी वेगळी डिझाईन आहे. आणि या साडीसोबत तुम्हाला असं ब्रॉकेटचा ब्लाऊज बघायला मिळणार आहे. हे पूर्ण ऑल ओव्हर साडीची डिझाईन आहे आणि या साडीमध्ये तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार, सेल्फ कलर डिझाईनचा ब्रॉकेट ब्लाऊज. हे आपले सगळे काठापदराच्या साड्या. आता ही आपल्या व्हरायटी तुम्हाला कशा वाटल्या?
याही फार सुंदर आहेत, अगदी कोणाच्याही मनाला पसंत पडतील अशा साड्या आहेत या.
हे आपली सगळी स्पेशल व्हरायटी आहे आणि एकदम 1500 ते 3500 रेंजमध्ये तुम्हाला मिळणाऱ्या साड्या आहेत.
दादा, पारंपरिक साड्या तर पाहिल्या, वेस्टर्न मध्ये काही असेल तर दाखवा.
वेस्टर्नमध्ये माझ्याकडे खूप छान छान असं व्हरायटी आहे. हे बघा, एकदम लाईट वेट, वजनाला हलकी, असं सुंदर आणि soft sari, easy to carry, easy to wear. एक हे साडी बघा, एकदम छान मस्टर्ड कलर शेडमध्ये एकदम चांगली लहरिया डिझाईन साडी आहे आणि कट बॉर्डरचं काम आहे याच्यामध्ये. ह्याचे या टाईपमध्ये पण आणखीन खूप सारे साड्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. असं जॉर्जेटमध्ये म्हणजे तुमच्या बहिणी वगैरे सोबत कसं तुम्ही जे तुमच्यासोबत असणारे बहिणी वगैरे आहेत त्यांच्यासाठी साड्या खूप असं छान छान आहे, वजनामध्ये हलका आणि डिसेंट आणि स्टँडर्ड. एक ह्याच्यामध्ये तुम्हाला डार्क शेड, लाईट शेड, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला डार्क अँड लाईट शेड मिळणार आहे. हे तुम्ही बघताय, हे पण खूप छान आहे. याच्यामध्ये पूर्ण असं सिक्वेन्स वगैरेचं काम केलेलं आहे. तुम्हाला पर्सनली साडी बघा कशी वाटते, ही पण खूप साडी छान आहे. कापड बघा, मटेरियल बघा त्याचं,
अगदी सुंदर आहे. एवढ्या लाईट वेट साड्या असल्या तर बहिणी आवर्जून नेसतील माझ्या.
साडीमध्ये कम्फर्ट खूप चांगला आहे, लाईट वेट आहे आणि कसं आहे त्यांना दिवसभर असं नेसलं तरी त्यांना काय वाटणार नाही म्हणजे अंगावरती साडी नेसली आहे का आपण. एकदम खूप कम्फर्टेबल आहे, म्हणजे एवढं भरलेली असून पण साडीमध्ये खूप असं लाईट, असं एकदम वजन नाहीच आहे. एक तुम्ही हे पण बघू शकता, भागलपुरी सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याचं काम ॲक्च्युली खूप सुंदर आहे. म्हणजे कोणाकोणाची डिमांड असते ना की आपल्याला साडी एकदम भरलेली हवी आहे, एकदम एकदम फुल एम्ब्रॉयडरी, तर ही ऑप्शन खूप भारी आहे. म्हणजे साडी भरलेली भेटती आणि त्यामध्ये वजन पण भेटत नाही, अंगावर कम्फर्टेबल, साडीची फील पण खूप चांगली आहे, साडीची सॉफ्टनेस पण खूप चांगली. तुम्ही साडीची फील बघू शकता, हात लावून तुम्ही साडीची फील बघा एक.
वर्क असलं तरी सुद्धा अगदी चापून चोपून बसेल अशी ही साडी आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आहे तुमचं.
ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला 5 ते 6 कलर मिळणार आहे. प्रत्येक साडीमध्ये 5 ते 6 कलर अवेलेबल असतात आपल्याकडे. एक हे तुम्ही बघू शकता, जॉर्जेट साडीमध्ये फुल काश्मीरी वर्क.
अरे वा,
कोणाकोणाची डिमांड असते, दादा आम्हाला काश्मीरी वर्क हवे, टिकली नको आहे पण वर्क पाहिजे, चांगला वर्क पाहिजे, एकदम सॉफ्ट न टोचणारा वर्क पाहिजे, तर हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी.
यामध्ये रंग काही असतील?
यामध्ये आहेत, यामध्ये पण भरपूर रंग, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये 4-5 कलर कंपल्सरी असतातच आणि ह्या साडीमध्ये पण तुम्हाला 5 कलर मिळणार आहे. म्हणजे खूप सगळे असे सॉफ्ट आणि लाईट कलर, असं डोळ्याला न टोचणारे, असं भडक नाही आणि सगळे जे कलर आहेत ते गोऱ्या सावळ्या कुठल्याही रंगाला सूट करतात. ह्या साडीची हे खासियत आहे की हे टोचत नाही, वजनाला लाईट वेट आहे आणि एकदम खूप असं कम्फर्ट आणि चांगलं फील देते अंगाला. आणि याच्यामध्ये जी बॉर्डर दिली आहे ना ती कॉमन बॉर्डर नाही आहे, तुम्ही बघता ह्याच्यामध्ये पूर्ण कट बॉर्डरची बॉर्डर आहे, कट वर्कची बॉर्डर आहे आणि त्या बॉर्डरवरती पण एकदम फिनिशिंग खूप चांगली आहे, म्हणजे कुठं तुम्हाला धागा निघलेला दिसणार नाही, काम खूप चांगलं आहे. आणि हे बघा तुम्ही, भागलपुरी कापडामध्ये वजन कमी, डिझाईन खूप सोबर, एकदम ओव्हर झकझक नाही, काय नाही, असं डोळ्याला टोचणार नाही, म्हणजे नेसणाऱ्याला एक एकदम खूप चांगलं कम्फर्ट आणि एक सिम्पल आणि स्वीट वाटतंय. ते कार्यक्रममध्ये पण नेसणं होणार आणि कुठं इकडे तिकडे आपल्याला जाताना मार्केटमध्ये वगैरे आपण नेसणं होणार. म्हणजे साडीने एक स्वतःचा एक लुक एकदम डिफरंट घेतलेला आहे. म्हणजे कुठल्याही साडीसोबत असं कम्पेअर करायसारखं याच्यामध्ये हे नाहीये की एक साडी स्वतःच एक डिफरंट साडीची एक ओळखच डिफरंट आहे एक साडीची. हे तुम्ही बघा, एक पाहिजे तर सांगायला लावून पण बघा तुम्ही, असं खूप असं तुम्हाला म्हणजे कसं त्याच्यामध्ये जे बुट्टा आणि जे काम दिलेलं आहे ना ते कोणत्याही एज ग्रुपला सूट करतात, म्हणजे कसं सोबर वाटतंय. ह्या साडीची ही खासियत आहे.
याचा रंग फार उठावदार आहे. नक्कीच ह्या सर्व साड्यांमध्ये अगदी कम्फर्ट आहे, अगदी लाईट वेट आणि सोबर साड्या आहेत. हा लग्नामध्येही आवडतील नेसायला आणि लग्नानंतरही.
आणि हे स्पेशल ऍक्च्युली लग्नानुसारच कलेक्शन आहे, पण त्याच्या अतिरिक्त तुम्हाला वापरायचं तरी पण तुम्ही वापरू शकता.
तरी या सर्व साड्यांपैकी मला ही साडी फार आवडली.
हे.
स्वतःला वापरण्यासाठी डेली वेअर किंवा येता जाता वापरण्यासाठीच्या कॅज्युअल वेअर व सेमी फंक्शनल मध्ये कॅटलॉग प्रिंटेड साडीज मध्ये एवढी व्हरायटी आणि एवढे ऑप्शन सहसा कुठे बघायला मिळत नाहीत. आणि या साड्या गिफ्टिंग व जवळच्यांना आहेर करण्यासाठी देखील खूप गरजेचे असतात. पण पाहिजे तशा व्हरायटीमध्ये पाहिजे तेवढे नग व तेही मिल रेटमध्ये मिळणं म्हणजे एखादा हिडन जेम मिळाल्यासारखं आहे. तर हा कलेक्शन चेरी ऑन केक असल्यासारखा आहे. ब्रँडेड साड्यांचे नावं तर आपण सतत ऐकत असतो, शिवाय ह्या ब्रँडेड साड्या खरीदण्यासाठीही आपण चांगले ठिकाणं शोधत असतो. पण ज्या ठिकाणी जातो तिथे हव्या त्या साड्या मिळत नाहीये आणि ज्या आवडतात त्या महाग वाटतात. पण इथे मिल रेटमध्ये लक्ष्मीपती, सुभाष, अंबिका, परी, विशाल, रामरसिया अशा अनेक ब्रँडच्या साड्या तुम्हाला इथे अवेलेबल आहे. हे आणखी एक कारण आहे ज्यामुळे मला हे शॉप नक्कीच एक हिडन जेम वाटलं. हे दुकान आहे की गोडाऊन? कमी रेट असलेल्या आहेरी साड्यांमध्ये एवढे सारे ऑप्शन्स आणि त्यात इतके सारे नग, with lace, without lace, with box, without box, silk, cotton, chiffon, georgette, Poonam ह्या सर्व प्रकारच्या कापडांमध्ये खूप सारे डिझाईन्स व कलर्सचे ऑप्शन्स, तेही फक्त 200 पासून. तर मग आहेरी साड्यांची खरेदी करणं सोपं नाही का? इथे फिक्स रेटमध्ये 200 रुपयापासून आहेरी साड्या आहेत आणि त्यात भरपूर आणि लेटेस्ट व्हरायटीज आहेत आणि तेही सर्वच्या सर्व मिल रेटमध्ये. खरंच लग्नाच्या खरेदीसाठी ही एक परफेक्ट प्लेस आहे. इथे इरकल साड्यांमध्येही 6 वार, 8 वार, 9 वार, प्लेन व चेक्स मध्ये आणि चमक पदर व रेशम पदर यामध्ये सर्वच्या सर्व कलर्स इथे अवेलेबल आहेत. मला ज्या हव्या होत्या त्या सर्व व्हरायटीज मला इथे भेटल्या. या व्यतिरिक्त मी आणखी काही साड्याही घेतल्यात, तरीही माझे बजेट शिल्लक आहे. तर तुम्हीही नक्की भेट द्या लाहोटी साडीज, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, चाटेगल्ली, सोलापूर.